नमस्कार मित्रांनो.
तर हे मी बनवलंय.
तू बनवलंय? काय बनवलं? पिऊनी बनवलंय बघा.
आता हे काय आहे?
तर बघा, आज स्पेशल आहे गावाकडची डिश, झटक्यात भाजी. काय बनवायचं काय बघ?
हे तर कोई नाही याचं वालं.
काय नाही ते वेडी. आज बनवणार आहे आम्ही वांग्याचं भरीत. काय बनवणार आहे?
भरीत.
कसलं भरीत?
आता पीठ पीठ पीठ.
कसलं भरीत? वांग्याचं भरीत.
म्हणजे
तर इकडं तर काय बनवता येत नाही, पण आता मी शिकलोय गावाकडे बनवायचं सर्व, तर आता मी बनवतोय वांग्याचं भरीत जेवणाला.
आणि खाली काय दिसतंय?
आता काय नाही, शेगडी लावली आहे ना ते.
शेगडी.
तर पिऊ पण मला मदत करणार आहे आता. ए थांब. तर कांदा टमाटर वगैरे कापून घेतलाय. आता वांग्याची वरची साल सोलून घ्यायची, त्याला चांगल्या प्रकारे भुजून घ्यायचंय मस्तपैकी गॅसवर. आपल्याकडे काय आता इकडे चुलं वगैरे काय ना, ते गावालाच असतं चुलं वगैरे. तर आता आम्ही गॅसवर भाजून घेतले हे बघा वांगे. तर याच्यावरची साल काढून घ्यायची पूर्ण. आणि कांदा टमाटर फ्राय झाल्यानंतर, ए थांब.
आता लिहिते.
मला स्केच पेन नको करूस. तर ते मिक्स केल्यानंतर चांगलं मिक्स करायचं त्याला आणि मसाला वगैरे टाकून त्याला तडका द्यायचा मस्त, है ना पिऊ? तर आम्ही बनवणार आज वांग्याचं भरीत. चला तर बाय. बनवण्याला सुरुवात करतोय. तर टाकायचं 1 टीस्पून तेल. कमी वाटलं तर तुम्ही टाकू शकता अजून थोडं जास्ती.
ये.
तर हे तेल चांगलं कडकडू द्यायचं. कडकडल्यानंतर त्यात टाकायचं थोडं जिरं.
जिरं मी टाकला.
तू नको, तू जास्ती टाकशील बाबा, थांब जरा.
नाही.
थोडं जिरं टाकायचं, थोडंच घे. पिऊ पण मदत करते बघा. थोडी मोहरी टाका, थोडीशीच नारी, हा बस. तर हे चांगलं तडतडू द्यायचं. आता त्यात टाकायचा कांदा.
कांदा. पप्पा, तुम्ही छान छान बनवताय.
हो मग छानच बनवतो. कांद्याचा मस्तपैकी असं पूर्ण रस उतरला पाहिजे. असं कांदा मस्त फ्राय करायचा स्लो गॅसवर. तर बघू आता यांना माझी भाजी आवडते का नाही गावाकडची, कशी लागते टेस्टला बघूया आता.
पप्पा, मला पण
काय करायचं तुला?
मला पण.
नको तेल उडत. आता कांदा छान प्रकारे असा परतून झालेला आहे बघा, लालसर झालेला आहे, त्याचा रस पूर्ण उतरलेला आहे. आता त्याच्यात मी टाकला आहे 1 चमच लाल मसाला.
आता मी टाकणार.
थांब ना जरा.
मी टाकणार.
1 चमच काळा मसाला. ए थांब. 1 चमच गरम मसाला. पैकी असं मॅग्नेट झालाय त्या मसाल्याने आणि पूर्ण तेल सोडलं, तर त्यात टाकायचं आहे टमाटर.
खोकला येते.
क्लिअर झाले. आता आम्ही त्याच्यात टाकणार आहोत वांगे, बैंगन, भरिताचं वांग.
वांगे, मँगो.
तर चला, भाजी आपली तयार होण्यात.
अबे बच्चे, ए, बिस्किट को गिरा दिया मैंने, गिराए तो.